जळगावातील राष्ट्रीय महामार्गावर स्वामी नारायण मंदिराजवळ दोन ट्रकची समोरासमोर जोरदार धडक झाली असून या अपघातात एक ट्रक चालक दबला जाऊन जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. तर दुसऱ्या चालकाला देखील दुखापत झाली असून त्याच्या एका डोळ्याला गंभीर इजा झाली आहे. दोन्ही ट्रकची एकमेकांना धडक एवढी जोरदार होती की या दोन्ही ट्रकचा समोरील भाग पूर्णपणे चकणाचूर झाला असून आज दिनांक 24 जून रोजी दुपारी 1 वाजता ही घटना उघडकीस आली आहे. या अपघातामुळे महामार्गावर वाहतूक कोंडी झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. वाहतूक सुरळीत करण्याचं काम पोलिसांच्या माध्यमातून यावेळी सुरू होतं. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून त्यांनी पंचनामा सुरू केला असून पुढील कारवाई सुरू आहे. एका ट्रकचा चालक कॅबिनमध्ये पूर्णपणे अडकला होता. स्थानिक नागरिकांनी दोरीच्या साहाय्याने कॅबिन ओढून चालकाला बाहेर काढले, मात्र तोपर्यंत त्याचा जीव गेला होता.